तज्ज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. गेल्या महिन्यापासून आपण प्रत्येक महिन्याचं दिनविशेष, त्या महिन्यातल्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो याबद्दल माहिती पाहणार आहोत. त्यानुसार पहिल्या भागामध्ये आपण या महिन्यामध्ये जे सणवार उत्सव आहेत याची सविस्तर माहिती पाहूयात. दिनांक 2 जुलै 2024 रोजी योगिनी एकादशी आहे, तर दिनांक 3 जुलै 2024 रोजी संत निवृत्ती महाराजांची पुण्यतिथी आहे. या दिवशी प्रदोष देखील आहे. 4 जुलै 2024ला उत्तर रात्री 4 वाजून 27 मिनिटांनंतर व 5 तारखेला 4 वाजून 26 मिनिटापर्यंत अमावस्या आहे. त्यामुळे जी दर्शा अमावस्या आहे ती 5 तारखेला आहे. म्हणजे 5 जुलै 2024ची अमावस्या ही दर्शा अमावस्या आहे किंवा महत्त्वाची अमावस्या आहे. काही ठिकाणी या दिवशी सुद्धा बैलपोळा साजरा केला जातो. दिनांक 7 जुलै 2024ला जगन्नाथपुरीच्या रथयात्रेचा कार्यक्रम सुरू होणार आहे. तर 9 जुलैला अंगारक योगावरती विनायकी चतुर्थी आहे. 17 तारखेला म्हणजे 17 जुलैला पंढरपूरची यात्रा आणि त्याच दिवसापासून चातुर्मासाला प्रारंभ होतोय. अर्थात या दिवशी देवशयनी एकादशी आहे, मोठी एकादशी. दिनांक 19 जुलै 2024ला महाराष्ट्रात काही ठिकाणी बैलपोळा साजरा केला जातो, त्याला बैंदूर असं म्हणतात. तर दिनांक 21 जुलै 2024 रोजी गुरुपौर्णिमा आहे. शिर्डीमध्ये साईबाबांचा उत्सव हा 20 तारखेला सुरू होणार आहे. मात्र गुरुपौर्णिमा ही आपल्याला 21 तारखेला साजरी करायची आहे. शिर्डीतला उत्सव हा 20 तारखेपासून ते 22 तारखेपर्यंत असणार आहे. 23 जुलै 2024 रोजी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती आहे. तर 24 जुलै 2024 रोजी संकष्टी चतुर्थी आहे. दिनांक 31 जुलै 2024 रोजी कामिका एकादशी आहे. तर असे आहेत जुलै महिन्यातले तिथी आणि सणावाराची माहिती. आता या महिन्यातले विवाह मुहूर्त आपण पाहूयात. जुलै महिन्यामध्ये 9 तारीख, 11, 12, 13, 14 आणि 15 हे विवाहाचे मुहूर्त आहेत. तर साखरपुड्यासाठी 11, 12, 13, 14, 15, 19, 21, 22, 23, 25, 26, 27, 28, 30 आणि 31 हे मुहूर्त आहेत. या महिन्यामध्ये मुंजीचे म्हणजे उपनयनाचे मुहूर्त नाहीत. भूमिपूजनाला एकच मुहूर्त आहे, तो आहे 1 जुलैचा. ज्यांना जावळ काढायचं आहे आपल्या बाळाचं त्यांना 7, 14, 15, 22, 28 आणि 31 जुलै हे मुहूर्त आहेत. तर नवीन वाहन खरेदीसाठी 3, 4, 8, 14, 15, 17, 22, 24, 26 आणि 31 जुलै असे मुहूर्त आहेत. प्रॉपर्टी खरेदी करायची किंवा नावनोंदणी करायची असेल तर 10, 11, 16, 17, 20, 25, 26, 31 असे मुहूर्त आहेत. तुम्हाला दाराची चौकट बसवायची असेल नवीन घराच्या तर 11, 15, 26, 31 जुलै असा मुहूर्त आहे. विहीर किंवा बोरिंग घ्यायचं असेल तर 7, 11, 13, 19, 21, 26, 28 असे मुहूर्त आहेत.
पुढच्या भागामध्ये आपण जुलै महिन्यातल्या बाळाचा स्वभाव कसा असतो किंवा जर तुमचा जुलै महिन्यात जन्म झाला असेल तर तुमचा स्वभाव कसा आहे ते पाहणार आहोत. आता आणखीन थोडीशी वेगळी माहिती म्हणजे आपल्याला मराठी महिन्यानुसार की 5 जुलै 2024ला ज्येष्ठ महिना संपतो आणि आषाढ महिना सुरू होतो. त्यानुसार 6 जुलैपासून आषाढ महिन्याला सुरुवात होते. आता आपण ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचं गोचर कसं होणार आहे ते पाहूयात. ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक दिवशी नवीन घडामोडी होत असतात. शास्त्रात नवग्रह हे कार्यरत असतात, ब्रह्मांडात कार्यरत असतात. त्यामुळं प्रत्येक दिवशी कोणत्या ना कोणत्या ग्रहाचं स्थान बदलत असतं. हे ग्रह एका ठराविक कालावधीत एका राशीतून दुसऱ्या राशीत राशी परिवर्तन करतात. या राशी परिवर्तनालाच गोचर असं म्हटलं जातं. महिन्याभराच्या या कालावधीमध्ये आपल्याला गोचर पाहायला मिळणार आहे. अशाच महत्त्वाच्या गोचरांबद्दल मी तुम्हाला सांगतोय. विशेषतः जुलै महिन्यामध्ये 1-2 नव्हे तर तब्बल 4 ग्रहांचं संक्रमण आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्या सगळ्यात महत्त्वाचं संक्रमण म्हणजे शुक्राचं संक्रमण 7 जुलै 2024 रोजी पहाटे 4:39 कर्क राशीमध्ये गोचर करणार आहे. तर मंगळाचं जे संक्रमण आहे ते 2 जुलै 2024 रोजी मंगळ शुक्राची स्वराशी असणाऱ्या वृषभ राशीत गोचर करणार आहे संध्याकाळी 7:12. तर रवीचं गोचर हे 16 जुलै 2024 रोजी सकाळी 11:29 कर्क राशीत प्रवेश करणार आहे. विशेष म्हणजे या राशीमध्ये आधीच बुध असल्यामुळं तो विराजमान झाला आहे. त्यामुळं बुध आणि सूर्य हे जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याला राजयोग असं म्हटलं जातं. त्याला बुध आदित्य राजयोग असं म्हटलं जातं. अत्यंत शुभ आहे. त्यामुळं ज्या मंडळींना शुभ आहे बुध आणि रवी त्या मंडळींना खूप चांगले लाभ होतील. त्याशिवाय ज्यांच्या पत्रिकेत बुध आणि रवी एकत्र आहेत त्यांना तर त्याचे खूप जास्ती लाभ होतील. पुढचं जे बुधाचं संक्रमण आहे ते 19 जुलै रोजी आहे. ते सिंह राशीत गोचर करणार आहे. हे गोचर सकाळी 8:48 होणार आहे. या गोचराच्या निमित्ताने सूर्यासोबत बुधादित्य राजयोग जुळून येईल. त्यामुळे काही चांगल्या घटनाही विश्वाच्या बाबतीत घडणार आहेत. तर अशा पद्धतीने जुलै महिन्यातलं दिनविशेष, सणवार, तिथीवार याबद्दलची माहिती आणि ग्रहांच्या गोचराबद्दल माहिती सांगितली. पुढच्या भागामध्ये जुलै महिन्यातल्या व्यक्तींचा स्वभाव, व्यक्तिमत्व कसं असतं, ही बाळं कशी असतात याबद्दलची माहिती पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्हाला पुढचा भाग लवकर पाहायचा असेल तर पटकन लाईक करा, कारण 1000 कमेंट पडल्या की मग मी पुढचा भाग टाकणार आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.